सर्व मान्यवरांना विनंती आहे, व्यासपीठ
शाबास हलगी बहादूर.
श्रावण पडळकर, दादा पाटील.
कमिटीच्या वतीने या ठिकाणी एक नंबरची कुस्ती लावली जाते. हलके हो आणि दोन्ही पायाला निक्या पळवलेला सर्व परिचित पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान, सातारा जिल्ह्यात अधिवेशन ज्याने गाजवलं असा कोल्हापूरला सराव करतो असा गणेश कुंकले, रवींद्र पाटील बाणगेकरांचा पट्टा येतो. अशी कुस्ती लागलेली आहे. आणि
समोरची मंडळी बसून घ्या. फोटोग्राफर,
फोटोग्राफर आतमध्ये जाऊन कीर्तन, फोटोग्राफर आतमध्ये जाऊन.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. पायाला निक्या लावलेला काळ्या लांगेचा पैलवान गणेश कुंकुले महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पिंपरीचा पोरगा शाहूपुरी तालमीला सराव करतोय. उपमहाराष्ट्र केसरी आणि एशियाड सुवर्ण पदक विजेता रवींद्र पाटलाचा पठ्ठा आहे. आणि तोडीस तोड मुन्ना झुंबुर्गे महाराष्ट्र चॅम्पियन,
अशी कुस्ती लागलेली.
हिंद केसरी अभिजित कटकेचा पठ्ठा. अशी कुस्ती लागलेली आहे. आणि आणि पंच म्हणून पोपट रुपनर वस्ताद आणि बाबा माने यांची नियुक्ती झालेली आहे.
पहिला गुण घेईल तो विजयी, पहिला गुण घेईल तो विजयी. अक्षय तांबे आणि राजाराव रुपनवर
घरच्या डेऱ्या समृद्ध करा अगोदर.
झुंजुर्गे कुस्ती करायची. चौदंडी जडलेली आहे.
ऑलिम्पिक मध्ये भारताला पहिलं पदक मिळवून दिला. ती तारीख होती तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न. हेलसिंकी ऑलिम्पिक खाशाबा जाधव यांनी भारताचा झेंडा ऑलिम्पिक मध्ये उंच नेला. राष्ट्र छात्या अभिमानानं फुलून आल्या तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला. त्या अगोदर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला खाशाबा, एकोणीसशे वीस ला शाहूराजांचा पहिला ऑलिम्पिकला गेला होता.
नुसार कुस्ती बरोबर.
दिनकर शिंदे त्यांचं नाव. अठराशे शहाण्णव ला ऑलिम्पिक सुरुवात झाला. पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला खाशाबा जाधव आणि सर्जेराव सूर्यवंशी हे दोघे जण गेले होते. खाशाबा जाधव यांचा चौथा नंबर बसला होता लंडन ऑलिम्पिकला एकोणीसशे बावन्न. खाशाबा जाधव मध्ये
आणि जिथं जिथं कुस्ती पाहिला तिथं अदृश्य रूपानं मारकऱ्या सतर्क असतो. अदृश्य रूपानं एकदा बजरंगबलीचा जयकार करायची. बोल बजरंगबली की. अजून आवाज येत नाही. अंतकरणापासून नावाचं घ्या. या चौऱ्याऐंशी लाख जीवामध्ये माणसाला बोलतो हिंद केसरी अभिजित कटकेचा बट्टा. एक मिनिट, एक मिनिट, पंचांचा निर्णय येऊ द्या.